नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 32 साईजच्या कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग पाहूया. एकदम परफेक्ट असं मी इथं तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. इथं मी तुम्हाला मंड्याला आकार कसे द्यायचे, कटोरीला एकदम परफेक्ट आकार कसा द्यायचा हे सर्व मी सविस्तरपणे समजावून सांगणार आहे. पहा, त्यामुळे तुमचा ब्लाऊज कुठेही बिघडणार नाही. इथे ब्लाऊजची उंची फक्त 12.5 इंच आहे, 32 साईज आहे. तर त्यामध्ये मी 1 इंच मार्जिन मिक्स केलं आणि 13.5 इंचावरती आपण इथं उंची घेऊया. पहा, इथून इथं उंची आलेली आहे 13.5 इंच. एक लाईन ओढून घेऊ. शोल्डर घेते मी 5. अजून एकदा असंच मी 5 इंचावरती मार्किंग करून घेते आणि एक लाईन ओढून घेऊया. मुंडा घेऊया 5.5. अशी एक लाईन ओढून घेते. पहा, 32 छाती आहे, त्याचा चौथा भाग होतो 8. तर इथून असं 8 इंचावरती मार्किंग करायचं आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. 26 कंबर आहे, त्याचा चौथा भाग होतो 6.5, त्यामध्ये 1 इंच टक्ससाठी असं 7.5 इंचावर मार्किंग करायचं आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. मुंढ्याला आकार देण्यासाठी इथून घ्यायचं आहे 1.25 इंच, अर्धा इंच इथं आतमध्ये, अर्धा इंच इथं डाऊन करायचं. इथे मुंड्याचा सेंटर करायचा. जर पहा सेंटर जमत नसेल तर पहा या पद्धतीने असं टेप दुमडायचा आणि पहा सेंटर बरोबर आपला इथं आलाय. आणि इथून सरळ असं यायचं एक 0.75 इंच आणि मग मुंड्याला आकार द्यायचे आणि या पॉईंटवर आणून मिळवायचं आहे. पहा, एकदम परफेक्ट असा आपला इथं मुंड्याचा आकार जो आहे तो आलेला आहे. हा झाला आपला पाठीमागचा मुंडा. पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथून घ्यायचं आहे 0.75 इंच. 0.25 इंच इथं असं आतमध्ये यायचं, एक लाईन ओढायची आणि हा आकार फक्त असा द्यायचा. तर हा झाला आपला पुढचा मुंडा.
गळ्याची रुंदी मी फक्त इथं 2 इंच घेणार आहे. पुढचा गळा 5.5 आहे. अर्धा इंच मार्जिन मिक्स करून मी 6 इंचावरती मार्किंग करून घेतलं. इथं घ्यायचं 2.5 इंच आणि असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आणि गळ्याला आकार देऊन घ्या. शोल्डर इथं गळ्याकडं 1.25 इंच डाऊन करायचं या पद्धतीने. आपण इथं क्रॉस पट्टी घेऊ 2.5 इंचावरती. अजून एकदा असंच 2.5 इंचावरती मी क्रॉस पट्टी घेतली आणि अशी एक लाईन ओढून घेतली. पहा, क्रॉस पट्टीला आकार पहा या पद्धतीने द्या. इथे मी घेतलं 0.75 इंच आणि इथं घेतलेलं आहे 2.5 इंच. इथून पहा आकार द्यायचे कसे, फक्त असे इथल्या इथे थोडासा असा आकार देऊन घ्यायचा. यामुळे क्रॉसपट्टी पहा खूप छान अशी तयार होते. कटोरी घेणार आहे मी 5. आता कटोरीला आकार द्यायला जमत नसेल तर ही ट्रिक वापरा. इथे 5 इंच घेतलंय, इथे सुद्धा असंच 5 इंच घ्यायचं, एक लाईन अशी ओढून घ्यायची. गळ्याच्या वरती इथं 1 इंच एक अशी तिरकी लाईन ओढून पहा इथे असा आकार द्यायचा. पहा किती छान अशी ही आपली कटोरी जी आहे ती तयार झालेली आहे. म्हणजे इथे मी तुम्हाला मुंड्याला आकार कसे द्यायचे सांगितले पहा या पद्धतीने. पाठीमागचा मुंडा हा जो आहे तो आपण 1.25 इंचावरती घेतलाय आणि पुढचा मुंडा जो आहे तो फक्त 0.75 इंचावरती घेतलाय. कटोरी आपण घेतलेली आहे 5 इंच. क्रॉसपट्टी पहा इथे 2.5, इथे 2.5 आणि हा जो आकार आहे तो 0.75 इंच घेतलाय. गळ्याची रुंदी घेतलेली आहे आपण 2 इंच. पुढचा गळा आहे 5.5, तर त्यामध्ये आपण अर्धा इंच मार्जिन मिक्स करून 6 इंचावरती हा पुढचा गळा घेतलेला आहे. इथे आकार देण्यासाठी कटोरीला इथं 1 इंच घेतलेलं आहे. इथे घेतलेलं आहे आपण 2.5 इंच, इथे 0.75 इंच. तर अशा पद्धतीने हे जे ड्राफ्टिंग आहे कटोरी ब्लाऊजचं ते मी तुम्हाला इथं पूर्णपणे दाखवलेलं आहे. तर या पद्धतीने पहा, तर सर्वच आकार तुम्ही इथे पाहू शकता. क्रॉसपट्टी म्हणा, कटोरी किंवा मुंडा, एकदम परफेक्ट असे आकार आलेले आहेत. तर आता आपण ही कटोरी कशी वाढवायची हे पाहूया. इथे पहा, ही जी आहे ती आपली मूळ कटोरी आहे. आता तुम्ही जर पेपर कटिंग करत असाल तर ही जी मूळ कटोरी आहे काढलेली ती आहे अशी दुसऱ्या पेपरवरती तुम्ही ड्रॉ करायचे. ड्रॉ केल्यानंतर हा असा आकार तयार होईल. 32 साईजची कटोरी आहे म्हणून मी फक्त 1.25 इंचाने ही कटोरी वाढवणार आहे. 1.25 इंच म्हणजे 1.2 आणि इकडून सुद्धा 1.25 इंच, 1.2. आता जर तुम्हाला जास्त पफ हवा असेल यामध्ये तर तुम्ही 1.5-1.5 इंचसुद्धा वाढवू शकता, परंतु पहा टोक जे आहे ते काही काहींना आवडत नाही, म्हणून आपण इथं 1.25-1.25 इंचच घ्यायचं आहे. इथे हा साईड पार्ट जोडण्यासाठी आपण अर्धा इंच घ्यायचं आहे आणि हुक पट्टीसाठी 0.25 इंच मार्जिन घ्यायचं आहे. इथे हे असं जोडून घ्यायचं या पद्धतीने. आता हा जो भाग आला आहे आपला पहिला मूळ कटोरीचा तो किती आहे हे चेक करूया. 4 इंच आहे, तर हा सुद्धा भाग आपला 4 इंचच आला पाहिजे. पहा इथं मी असं 4 इंचावरती मार्किंग केलं, कारण पहा असं हे तिरकं मार्किंग झाल्यामुळं हा भाग जो आहे तो मोठा होतो, मग या कारणामुळे सुद्धा फ्रंट पार्ट जो आहे तो मोठा होतो आणि बॅक पार्ट सुद्धा लहान होतो हुक पट्टीचा. आणि फिटिंगच्या साईडचा हा जे पार्ट आहे ते कमी जास्त होतात, तर ते तुम्ही त्यामध्ये परफेक्ट मार्जिन न वापरल्यामुळे सुद्धा ते पार्ट कमी जास्त होतात. इथे आता आकार देताना पहा हळूहळू अशी कटोरी पहा आपल्याला वाढवत यायचं आहे. पहा सुरुवातीला असे पॉईंट असे डॉट डॉट देत तुम्ही कटोरी वाढवली तरीसुद्धा चालेल. इथे एक आता तुम्ही पाहू शकता की हा जी आता आपण हा आकार दिलेला आहे मूळ कटोरीला, हा जो आकार आहे सेम तसाच या वाढीव कटोरीचा आकार आलेला आहे. जर तुम्हाला आकार देता येत नसतील तर काय करायचं, इथे पहा असे 3 ते 4 भाग असे या कटोरीचे करायचे. मग इथं अर्धा इंच घेतलंय तर इथून सुद्धा असं अर्धा इंच, या इथे 0.75 इंच आणि इथे 1 इंच आणि हा आपला 1.25 इंचच आहे. मग हे पॉईंट देऊन जरी तुम्ही आकार दिले तरीसुद्धा एकदम परफेक्ट आकार येतात. ही कटोरी वाढवण्याची सगळ्यात सोपी ट्रिक आहे, त्यामुळे पहा कटोरीला आकारसुद्धा एकदम परफेक्ट येतात. आता ही जी वाढवलेली कटोरी आहे याचा असा सेंटर करायचा. 1.25-1.25 इंचाने वाढवलेली आहे म्हणून इथे सुद्धा आपण 1.25 इंचानेच कटोरी वाढवायची आहे. इथे सुद्धा मी 1.25 इंच घेतलं आणि हे असं जोडून घेऊ. हे जोडायचं कुठं, तर हा आपण पॉईंट जो घेतलेला इथे जोडायचं आणि या साईडला सुद्धा असं अर्धा इंच वरती जाऊन हे असं जोडून घ्यायचं. पहा या पद्धतीने ही आपली वाढीव कटोरी तयार झाली. टक्स देण्यासाठी पहा इकडे मार्जिन आणि इकडे सुद्धा असं हे मार्जिन. 5 इंचाची आपली मूळ कटोरी होती तर त्याचा निम्मा किती होतो, 2.5. तर इथे असं 2.5 इंचावरती मार्किंग करायचं. इकडूनही असं 2.5 इंच घेतलं तर पहा 1.5 इंच आपला हा टक्स असा तयार झाला. आणि उंची घ्यायची आहे 2.5 या पद्धतीने.
आणि हा टक्स. तर सव्वा सव्वा इंच जरी वाढवलं ना तुम्ही 32 साईजमध्ये तरीसुद्धा भरपूर पफ येतो आणि जास्त टोकसुद्धा येत नाही. आणि या पद्धतीने पहा, हे अंतर जे आहे ते असं आपण तिरकं ड्रॉ केलेलं असतं, त्यामुळे हे अंतर वाढून इथे जे आपण 1.25 इंच एक्स्ट्रा घेतलं आहे तर इथं 1.5 इंच असं आपलं भरतं पहा आणि परफेक्ट असा टक्स पण येतो आणि पफसुद्धा येतो. तर अशा पद्धतीने इथे मी तुम्हाला 32 साईजचं कटोरी ब्लाऊजचं जे पूर्ण ड्राफ्टिंग आहे ते मी तुम्हाला इथं समजावून सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.